आजपासून देशातील सर्वात लांब आणि सर्वात महाग वंदे भारत ट्रेन अकोल्यातून निघाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंगळुरू येथील तीन वंदे भारत ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. नागपूर येथे मुख्यमंत्र्यांनी वंदे भारतला शुभेच्छा दिल्या, पण अकोलेकरांनी पुण्यासाठीचे महागडे तिकीट पाहून प्रवास टाळल्याची माहिती आहे. अकोल्यातून पुण्याला जाणाऱ्या अनेक गाड्या आहेत. त्या गाड्यांची सर्वात महाग तिकीटं ही एक हजार चारशे चाळीस इतकी आहे. तर याच दरात खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या अकोल्यातून पुण्याला सोडतात. रात्री निघून सकाळी पुण्याला पोहोचण्याच्या वेळेचा अभ्यास खाजगी ट्रॅव्हल संचालकांनी योग्य केला. आजपासून सुरू झालेली वंदे भारत ट्रेन ही लुटणारी ट्रेन ठरू पाहत असल्याने पुढील काही दिवसांचे बुकिंग सोडा, आज पहिल्या दिवशीचे पण पूर्ण बुकिंग ट्रेनचे नव्हते. तर पुढील अनेक दिवसांचे प्रतिदिवशी अकोला पुणे चारशे जागांचे बुकिंग जैसे थे असून अकोलेकरांनी या ट्रेनचे बुकिंग न करता बहिष्कार टाकल्याचे चित्र आहे. अकोला पुणे या प्रवाशासाठी चेअर कार या गटात एका प्रवाशाला अठराशे पंचवीस रुपये लागणार आहे, तर एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी प्रवाशांना तीन हजार दोनशे दहा रुपये द्यावे लागणार आहे. या महागड्या तिकिटावर अकोलेकरांनी बहिष्कार टाकला असून वंदे भारतच्या नावाखाली लुटीची नवी ट्रेन सुरू केल्याची ओरड नागरिकांची आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन वंदे भारत ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. त्यात नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनचा देखील समावेश आहे. नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ट्रेनला शुभेच्छा दिल्यात. दुपारी एकच्या सुमारास वंदे भारत अकोल्यात पुण्यासाठी दाखल झाली. यावेळी प्रवाशांनी महागड्या तिकिटाबद्दल रोष व्यक्त केला.
आज आमच्या सगळ्यांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांना ही विनंती केली होती की नागपूर पुणे खूप ट्रॅफिक आहे. नागपूर पुणे अनेक वेळा खाजगी बसेसची भाडी पाच पाच हजार रुपयापर्यंत जातात आणि लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि म्हणून एक वंदे भारत ट्रेन आपण सुरू केली पाहिजे. आणि त्या संदर्भात मागच्याच काळात रेल्वे मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आज प्रत्यक्ष माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनची सुरुवात झालेली आहे. देशामध्ये नागपूर पुणे रूट हा वंदे भारतचा सर्वात लांब पल्ल्याचा रूट आहे. यापूर्वी आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा ट्रेन वंदे भारत कुठलीच ट्रेन सुरू झाली नव्हती. त्यामुळे ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे की अतिशय वेगाने आणि अतिशय चांगल्या सोयीने युक्त अशा प्रकारे आपल्या नागपूर आणि पुण्याच्या प्रवाशांना याच्यामध्ये प्रवास करता येईल.
केवळ बारा तासामध्ये हा प्रवास पूर्ण होणार आहे. नॉर्मली आपल्याला माहिती आहे सोळा सतरा तास त्या ठिकाणी लागतात आणि अतिशय आरामदायी अशा प्रकारचा प्रवास या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या वंदे भारत ट्रेन करता माननीय प्रधानमंत्री महोदयांचे आणि रेल्वे मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो.